To shop. Shop.
इकडं फ्लाईटचं सगळे टायमिंग पण लावलेत त्या लोकांनी.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि टायटल पाहून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही भारतात येतो आहे आणि सर्व पॅकिंग झालेली आहे आणि आता तो दिवस आलेला आहे की Finally आम्ही निघतो आहे आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही, कारण दोन वर्षानंतर आम्ही आता भारतात येतो आहे. तर आम्ही दोघं तर खूप एक्सायटेड आहोत, पण <laughs> थोडंफार मायराचं जाऊ नको जाऊ नको असं सुरू आहे, पण कारण तिचे सारे friends इथेच आहेत आणि त्यामुळे मग तिला असं होतं तिथे गेल्यानंतर तिचे friends नसतात, तर मग थोडंसं तिला नर्वस होते ती. पण काही हरकत नाही, भारताची पण सवय असायला हवी तिला. त्यामुळे मग आम्ही दरवर्षी येत असतो भारतामध्ये, पण पण ह्या वर्षी आम्ही दोन म्हणजे दोन वर्षानंतर, कारण दोन वर्ष थोडंसं आम्हाला नाही जमलं यायला.
शाळे शाळेमुळे नाही जमत ॲक्च्युली. आम्ही मोस्टली आम्ही प्रिफर करतो की विंटरमध्ये यायला आणि विंटरमध्ये ना स्कूलला खूप कमी सुट्टी असते, दहा दिवस सुट्टी असते आणि आपण आम्ही फक्त दहा एक्स्ट्रा घेऊ शकतो, त्याच्यावरती जास्त नाही घेऊ शकत. मग बेसिकली असतं की त्यांना सुट्टी असते जून, जुलै, ऑगस्ट आणि तेव्हा मुंबईमध्ये येणं म्हणजे <laughs> पाऊसच पाऊस, त्यामुळे आम्ही अवॉइड करतो आणि आम्ही प्रिफर करतो की विंटरमध्ये यावं, कारण का इकडची थंडी पण एक एक महिना आमची स्किप होऊन जाते.
हो. बरोबर, हो. आणि तिथे समरमध्ये यायचं म्हटल्यावरती ना तिथे खूप जास्त ऊन असतं. म्हणजे आता कसं आहे ना, आम्ही अक्षरशः म्हणजे मायनसमध्ये इथे असतो, तर त्यामुळे तिकडे एकदम अचानक असं खूप जास्त ऊन ना नाही होत. मग थोड्या दिवसासाठी आम्ही भारतात येतो आणि त्यात पण मग काय होतं ना की समरमध्ये आल्यानंतर मग आजारी पडतो, म्हणजे पंधरा वीस दिवस तर आम्ही फक्त आजारीच असतो. मग इतकं एन्जॉय करता येत नाही आम्हाला तिथे, त्यामुळे मग विंटरमध्ये येणं आम्ही जास्त प्रेफर करतो. तर चला तर मग आता सर्व तयारी झाली आमची आणि आता आम्ही इथून निघतोय. आम्ही पोलंडला जातोय आधी, कारण आमची पोलंडहून कनेक्टेड फ्लाईट असणार आहे. तर आज पोलंडला जातोय आणि आज स्टे असणार पोलंडला आणि उद्या आम्ही भारतासाठी निघणार आहोत. तर हा सारा travelling चा ब्लॉग असणार आहे आज आणि तुम्ही हा ब्लॉग नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर चला आता आपण निघूया.
चला.
Bye. Now we are going on airport.
इथे अवधूत माझी बॅग विसरलेला, त्यामुळे तो घेऊन आलेला आहे.
हॅलो.
चलो डन, निघायचं.
Done, we done.
पाडशील ना तू?
फुल भरलंय.
How are you feeling?
Good.
You taking a flight for a long time, right? After a long time.
This is my thirteenth time.
Yeah, after two years. आणि आता ही फ्लाईट पूर्ण भरलेली आहे, पूर्ण भरली. आणि फक्त दोन तासाची फ्लाईट आहे आणि आपण दोन तासांनी बरोबर पोहोचणार आहोत पोलंडला आणि मग तिथे स्टे करणार आणि मग नेक्स्ट डे आपली फ्लाईट. चला. बन आलाय थोडंसं. छोट्याशा भुकेसाठी आहे ना, इथे त्यांनी ना बन दिलाय. तर हा मी सॉल्टी बन घेतला आणि मायराने स्वीट बन घेतला. कसं आहे मायरा?
Yummy, there's jam inside.
मायराला आवडलं. आता मी बघूया. ती कशी दोन तासाची फ्लाईट आहे, त्यामुळे मग इतकं काही त्यांनी हेवी दिलेलं नाही आहे, पण छोटंसं ॲज अ स्नॅक्स त्यांनी दिलेलं आहे. पण आता बघू. हे असं आहे,
Want to try?
Stuff आहे आतमध्ये, मशरूम स्टफ आहे. To try? Salty आहे, छान आहे.
Wow.
तर Finally आम्ही हॉटेलवरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि खूप जास्त म्हणजे आमची धावपळ झाली, कारण आम्ही घरातून जसं निघालो तसं आम्ही म्हणजे वेळेतच पोहोचलो आम्ही तिथे एअरपोर्टवरती. पण काय झालं ना की चेक इनसाठी ना खूप मोठी लाईन होती आणि ते चेक इन झाल्यानंतर मग पुन्हा सेक्युरिटीसाठी तितकीच लाईन होती आणि ते झाल्यानंतर मग पटकन आम्हाला म्हणजे अगदी सगळं कट टू कट होत होतं आणि मग बोर्डिंग पण आमचं पटकन झालं आणि त्यानंतर मग इथे हॉटेलवरती यायचं होतं, तर हॉटेल शटल सर्व्हिस होती आम्हाला. त्यामुळे काय झालं की तिथून पण आम्हाला ते पण ऑन टाईम म्हणजे अगदी कट टू कट टाईममध्येच होतं, त्यामुळे तिथून पण आम्हाला अगदी धावत धावत तिथे यावं लागलं. मग तिथे आम्हाला हॉटेलची जसं की म्हटलं टॅक्सी आलेलीच होती, मग त्या टॅक्सीने आम्ही आता रूमवरती आलो. त्यामुळे मला अजिबातच व्हिडिओ शूट करता आला नाही एअरपोर्टवरती, कारण खूप धावपळीतच गेलं आमचं सगळं. तर असा होता आमचा Sweden टू पोलंडचा प्रवास. आणि आता उद्या पुन्हा आमचं चेकआउट असणार आहे इथून बारा वाजता आणि त्यानंतर मग आम्हाला पुन्हा एअरपोर्टवरती जायचं, सेम एअरपोर्ट, कारण तिथून आपली पुन्हा उद्या India ची फ्लाईट असणार आहे, कनेक्टेड फ्लाईट. तर पुन्हा उद्या तुम्हाला आता हा म्हणजे आपला प्रवास असा सुरू राहणार आहे जोपर्यंत आपण भारतात पोहोचत नाही तोवर. तर तुम्हाला उद्या आम्ही मी पुन्हा भेटते. तर आता फ्रेश होते आणि छान थोडा आराम करते, कारण काय झालं ना दोन तीन दिवस फक्त पॅकिंग आणि म्हणजे काय काय राहिलं असेल किंवा त्या गोष्टी आणणं आणि पुन्हा घराची क्लिनिंग वगैरे हे सगळं करून अक्षरशः एक्झर्शन झालं आहे आणि खूप थकायला झालं आहे. तर आता छान आम्ही डिनर करू आणि छान निवांत आराम करू, कारण उद्या पुन्हा आठ तासाची फ्लाईट आहे. ही तर दोन तासाची होती आणि उद्या पुन्हा आठ तासाची फ्लाईटचा प्रवास करायचा आहे, तर त्यामुळे रेस्ट घेणं फार गरजेचं आहे. तर चला तर मग मी आता तुम्हाला उद्या सकाळीच भेटते, तोपर्यंत बाय. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता ना छान आमची काल ॲक्च्युली रात्री ना छान मस्त झोप झाली आणि कारण खूप थकलेलो होतो आम्ही ॲक्च्युली, कारण दिवसभर धावपळ, घरातलं काम वगैरे आवरून मग फ्लाईटमध्ये, आणि त्यामुळे मग आल्यानंतर रूमवरती आल्यानंतर ना थोडं फ्रेश होऊन आम्ही छान डिनर करून झोपलेलो. तर आता मस्त झोप झाली आहे आणि आत्ता ॲक्च्युली आम्ही फ्रेश झालोत, अंघोळ वगैरे सगळं झालं आहे आमचं, सगळ्यांचं झालं आहे. आणि आता आम्हाला ब्रेकफास्टसाठी जायचं आहे, कारण सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंतच ब्रेकफास्टचा टाईम आहे आणि आता सव्वा नऊ झालेत. तर आम्ही आधी पहिला जेवा म्हणजे ब्रेकफास्ट करायला जातो आणि ब्रेकफास्ट करून घेतो आणि म्हणजे मग पुन्हा रूमवरती येऊन थोडा वेळ आम्ही रेस्ट करणार आहोत, कारण पुन्हा आम्हाला बारा वाजता निघायचं आहे. तर चेकआउट आहे बाराचा आणि पुन्हा मग आम्हाला एअरपोर्टला जाऊन मग तिथे थोडा आम्ही टाईमपास करू. तर असं एकंदरीत असणार आहे. आणि इथे मायरा पण रेडी होऊन बसली आहे, कारण जायचं आहे, भूक लागली आहे मायराला पण.
So hungry.
<laughs> तर चला.
Scrambled eggs.
The scrambled egg, sausage, sausage, big one,
I will take a little bit of scrambled eggs. इंडियासारखे नाहीत पण अं, एकदम ब्लांड स्क्रॅम्बल्ड एग आहे. थोडंसं मीठ पण टाकावं लागेल. पोक पोक सॉसेजेस आहेत, roasted potatoes with sausages,
sausage, pork sausages, salad.
salad. Take little bit salad, broccoli, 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 beans.
I'm taking mac and cheese.
Beans मस्त असतात.
Um, Enough. What is this?
This is milk. This is cereals if you want to eat.
Cereal? I want honey, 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 honey.
आणि Hello, good morning. निवडून निवडून खावं लागतं ते, बघून बघून ना, अंडे वगैरे नाही. तुम्ही लोक व्हेज असता का? प्युअर व्हेज. मी खातो.
Mama, open. I'm done.
You are done done. मायराने proper Swedish breakfast घेतलेला आहे, हो ना मायरा? आणि अवधूत इथे काय खातोय? सॉसेजेस. आणि इथे माझा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट छान होता, काहीतरी वेगळं. ब्रेकफास्ट केलाय आणि आता रूमवरती पुन्हा जातोय, कारण अजिबात काही तयारी झाली नाही. आम्ही जस्ट फ्रेश झालोत, आंघोळ केली आणि पहिला ब्रेकफास्ट करायला गेलेलो, कारण दहा वाजेपर्यंतच टाईम होता, त्यामुळे लवकर आवरून आम्ही गेलेलो. पण आता ब्रेकफास्ट छान झाला आहे. थोडा आता पुन्हा आम्ही रेस्ट करू, आराम करू रूमवरती. आणि तिथे योगर्ट होतं, तर मी आणि मायराने एक योगर्ट घेतलं. तर चला आता आपण रूमवरती जाऊया.